खरंच अग्निपरीक्षा झाली होती? कारण हा पुन्हा एक जर आपण म्हणत असू की रामायण काळात स्त्रीलाच एवढं महत्व होतं, तर अग्निपरीक्षासारखी गोष्ट करायला लागली होती.
हां, आता तुम्ही फार उत्तम पद्धतीनं प्रश्न विचारलात की रामानं ती लावली होती का, तर त्याचा अर्थ अजिबात नाही असं नाही. आता राम जे तिला बोलतो हे तसं खूप टोचून बोलतो, ते मुद्दाम त्याच्यामध्ये वाचा. त्याच्या मागचं कारण काय हा खूप मोठा विषय आपण संक्षिप्तमध्ये घेऊ शकतो. पण महत्त्वाचा मुद्दा असा म्हणजे तो राम बरोबर बोलला का वगैरे हे होऊ शकतं, त्याच्यावरही आपण बोलू वाटल्यास. म्हणजे स्टेट क्राफ्ट म्हणजे ॲज अ राजा म्हणून तुमच्या काही रिस्पॉन्सिबिलिटीज असतात आणि ॲज अ पती म्हणून रिस्पॉन्सिबिलिटी असतात, त्याच्याकरता तुम्ही रामाला दोष देऊ शकता, काही हरकत नाही, म्हणजे ते सब्जेक्टिव्ह होतं. पण रामानं हे म्हटल्यानंतर ॲक्च्युली सीता म्हणते की मला अग्नी आणा, म्हणजे अग्नी प्रवेश आहे, पण रामानं तिची परीक्षा घेतलेली नाहीये, त्यातून ती बाहेर आली. आता आपल्या <laughs> काय त्याचं हल्लीची ती सिरियल गेम ऑफ थ्रोन्स, त्याच्यामध्ये नाही का ती, त्याचं मी नाव विसरलो, ती क्वीन डेनेरिस, तिची पण अग्निप्रवेश बघितला ना?
ती अग्नीचीच.
हे सगळे आपल्या महाभारत रामायणातले आर्किटाईप्स आहेत त्याच्यामध्ये. पण तिने अग्निप्रवेश केला आणि त्यातून ती बाहेर आली, म्हणजे आपण जे असं म्हणतो त्याच्यामध्ये. पण तिला रामानं फोर्स केलंय का तर नाही. अर्थात तुम्ही इनडायरेक्टली म्हणू शकता की रामानं तसं केलं असेल, पण तो विषयाला म्हणून तुम्हाला सांगतो की कसं असतं की तुम्हाला ॲज अ एक व्यक्ती तुमच्या अनेक जबाबदारी असतात. एखाद्या कंपनीमध्ये माणूस असेल, मग तो CEO असेल समजा, तर त्याच्या त्या तिथे काहीतरी जबाबदारी, त्याने तो घेतलाय ना रोल, म्हणजे ती जबाबदारी आहे. तुम्ही राजपुत्र आहात तर तुमच्या त्या जबाबदारी आहेत. मग तुम्हाला ते करताना तुम्हाला प्रायोरिटी कशी ठरवायची, मग त्याच्यामध्ये तुम्ही कॉम्प्रोमाइज करताच कुठेतरी. आता आमच्या घरामध्ये सुद्धा वाद होतात, तुम्हाला वेळच देत नाहीस वगैरे, असं असं होऊ शकतात ना. पण ते that is a reality ना, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही एकदा ठरवलं हे करायचं म्हणजे असं होऊ शकतं.
जर दोष द्यायचा रामाला तर पण राजा म्हणून देऊ शकत नाही, नवरा म्हणून.
नवरा म्हणून देऊ शकतो. हां, पण आता एका अर्थानं त्यानं ते पर्सनल कॉम्प्रोमाइज केलं असं नाही का होत. इव्हन आता समजा त्याने दुसरी घटना म्हणजे ती प्रेग्नंट असताना त्याला जंगलामध्ये पाठवलं, राईट. आणि ते आता त्याने म्हणजे बोला फुलाची गाठ, ती म्हणाली होती की मला जंगलात जावंसं वाटतंय, ते म्हणलं ठीक आहे तुझी व्यवस्था करतो असं तिला वाटतं, पण नंतर तिला ते कळतं. पण परत तेच ना, म्हणजे असं म्हणतात की आता तिथं ती अग्नी प्रवेश करून ती ही झाली होती, मग आता परत का केलं? आता असं आहे, साधं आत्ताच आपण उदाहरण घेऊया. आपला मला सगळी नावं येत नाही, पण समजा मोदींच्या आत्ताच्या ह्याच्यामध्ये पाकिस्ताननं टेररिस्ट अटॅक केल्यानंतर पुलवामा आपण केलं, म्हणजे त्याला रिस्पॉन्स केला, बरोबर, ते केलं. आता ते परत सगळे आपले लोक पुरावा कुठे पुरावा कुठे करायला लागले, तो पुरावा दाखवला थोड्या काळाने. आत्ता जे परत झालं तो परत पुरावा कुठे पुरावा कुठे पुरावा दाखवला. म्हणजे एकदा करून सुद्धा पुरत नाही, दुसऱ्यांदा मागितल्यानंतर सुद्धा पुरावा द्यावा लागतो ना.
बरोबर? किंवा अगदी आता आपण रामानं सीतेला हे सोडलं किंवा असं केलं म्हणून आता आपण एक दुसरं घेऊया, अगदी मोदींचं उदाहरण घेऊया. म्हणजे की मोदींनी आधीच्या काळामध्ये ते राष्ट्र स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते आणि त्यांचं ते तरुण मध्ये लग्न झालं, त्यांचं मला वाटतं यशोदाबेन किंवा असं काहीतरी नाव होतं, राईट? आणि मग पण मोदींनी, म्हणजे ते मॅरेज कन्झ्युमेटही नसतं, पण आता हल्ली त्याचाही आपल्याला हे इश्यू आपला आता कोणाला इश्यू वाटणार नाही, पण ते एक वर्ष पूर्ण ते स्वयंसेवकाचं पूर्ण वेळ काम करून आल्यानंतर ते म्हणले की मला हे म्हणजे योग्य वाटत नाहीये. त्यांनी दोघांनी त्यांचं भांडणही झालं असेल, काही झालं असेल, पण त्यांनी सेटल केलं की नाही त्यांचं ठरवून. पुढे कधी दोघांनी कुठे प्रॉब्लेम केला नाही. प्रॉब्लेम कोणाला आहे? इतर लोकांना आहे. तसंच 14,000 वर्षानंतर राम सीता सगळं झालं, सीतेने आता ठरवलं, ते सगळं झालं, त्यांचे पूर्ण वंशज चालत आले, ते आता जयपूरचे वंशज आहेत, ते स्वतःला रामाचे वंशज समजतात, त्यांना कोणाला प्रॉब्लेम नाहीये. प्रॉब्लेम ज्याचा आपला काही त्याचे संबंध नाही, मग रामानं असं का केलं? मी विनोदानं असं म्हणतो, हे असं रामानं ते सीतेला असं जंगलात का केलं, किंवा ते शूद्रकाला का मारलं, किंवा अशा गोष्टी का केल्या? मी म्हटलं हे बेसिकली वाल्मिकींनी ह्या डाव्या वाळवी करता लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे ते जर असं म्हणाले की असं का केलं, तर मी म्हणतो त्याचं उत्तर मी नंतर देईन, पण त्याच्या आधी तुम्ही हे मान्य करताय की राम होऊन गेला,
हा, त्यासाठी ते महत्वाचं आहे.
ते तरच ते देता येईल, नाहीतर नुसती ती कल्पोकल्पित कथा होईल. आणि त्याची सगळ्याची उत्तरं देता येतात. स्टेट क्राफ्ट वर्सेस म्हणजे राजा म्हणून काही कर्तव्य आहेत, ती तुम्हाला पाळावीच लागतात.